व्हेज की नॉन व्हेज, शाकाहार की मांसाहार, फॅट लॉससाठी काय उत्तम? आज जाणून घेऊ व्हेज व नॉन व्हेज आहाराचे फायदे व तोटे. फॅट लॉससाठी बेस्ट ऑप्शन कुठले? आज सर्व शंका कुशंका दूर करू शास्त्रीय आधारासह. हॅलो, मी डॉक्टर स्वाती, हेल्थ कोच. नेहमीच होणारा हा वादविवादाचा प्रश्न, लाख मोलाचा प्रश्न, फॅट लॉससाठी व्हेज डाएट बेस्ट आहे का नॉन व्हेज? तुमचं वजन वाढतंय, पोट बाहेर आलंय आणि तुम्ही विचार करताय व्हेज खावं का चिकन सुरू करावं? चला तर मग सायन्स, अनुभव आणि लॉजिकच्या आधारे बघूया व्हेज वर्सेस नॉन व्हेज डाएटचे फॅट लॉससाठी इत्थंभूत विश्लेषण. प्रथम पाहू व्हेज डाएटचे फायदे. पहिला आहे कॅलरी कमी. भाजीपाला, डाळी, फळं हे नैसर्गिकरित्या कमी कॅलरीज असतात. त्यामुळे ओव्हर इटिंग किंवा जास्त खाल्ल्यानंतर सुद्धा तुलनेत फॅट कमी जमा होतो. फायबर जास्त. फायबर म्हणजे आपल्या शरीराचा स्वच्छता दूत, डीप क्लीनर. फायबरमुळे पोट भरल्यासारखं वाटतं, क्रेविंग्स कमी होतात आणि पचन सुधारतं. कोलेस्टेरॉल कमी, दुसरा फायदा. व्हेज डाएटमध्ये सॅच्युरेटेड फॅट्स कमी असतात, हृदयाचं आरोग्य राखायला मदत होते. तिसरं आहे इन्फ्लमेशन म्हणजेच सूज कमी. शाकाहारी डाएटमुळे शरीरात सूज किंवा इन्फ्लमेशन कमी होतो, वजन कमी करणं सोपं जातं. आता पाहू नॉनव्हेज डाएटचे फायदे. नॉनव्हेज म्हणजे प्रोटीनचा राजा. चिकन, अंडी, मासे हे कम्प्लीट प्रोटीन्स आहेत. मसल बिल्डिंग, फॅट बर्निंगसाठी परफेक्ट. प्रोटीनमुळं मेटाबॉलिझम वाढतो, शरीर अधिक ऊर्जा खर्च करतं. शाकाहारीमध्ये कम्प्लीट प्रोटीन खूप कमी, फक्त दूध, दुग्धजन्य पदार्थ तसेच सोयाबीन हेच फक्त कम्प्लीट प्रोटीन स्रोत आहेत. धान्य आणि कडधान्य एकत्र सेवनाने कम्प्लीट प्रोटीन मिळू शकतं. उदाहरणार्थ छोले राईस, भात वरण, डाळ भाकरी इत्यादी. काळ आणि टिकाऊ डाएट. अनेक लोकांचं म्हणणं असतं नॉनव्हेज खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही, त्यामुळं डाएट जास्ती काळ टिकवणं सोपं जातं. दुसरं आहे मायक्रोन्यूट्रिएंट्स. नॉनव्हेजमध्ये vitamin B twelve, iron, zinc, omega three यासारखे महत्त्वाचे घटक असतात जे व्हेजमध्ये कमी प्रमाणात असतात. त्यामुळे बऱ्याचदा शाकाहारी लोकांमध्ये रक्ताचे प्रमाण कमी आढळून येते बी व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमतरतेमुळे. नॉनव्हेजमधील प्रोटीन निवडताना लीन प्रोटीन निवडणं गरजेचं आहे, जसं की चिकन, अंडी, फिश आणि रेड मीट म्हणजेच मटन, बीफ, पोर्क हे नक्कीच टाळणं गरजेचं आहे, कारण हे खूप साऱ्या आजारांचं मूळ कारण आहे रेड मीट. तर यामध्ये सॅच्युरेटेड फॅट खूप जास्ती असतात आणि त्यासोबतच ते जे फॅट आहे ते डिसीजला जास्ती कारणीभूत असतं. तर जे लीन प्रोटीन आहे, अंडी, चिकन आणि फिश, जर तुम्ही नॉनव्हेजमध्ये प्रोटीन सोर्स निवडत असाल तरच त्या प्रोटीनचे तुम्हाला फायदे मिळणार आहेत. अन्यथा हार्ट डिसीज, कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढणं, काही प्रकारचे कॅन्सरची रिस्क मात्र वाढू शकते. सोबतच इन्फ्लामेशनसुद्धा जास्ती प्रमाणात होते. तर योग्य नॉनव्हेजमधील सुद्धा योग्य लीन प्रोटीन निवडणं गरजेचं आहे. सोबतच ते बनवताना त्याच्यावरती केली जाणारी प्रोसेस, बटर किंवा तेल जे वापरलं जातं त्यामुळं त्याचे फायदे कमी आणि नुकसानच जास्त होण्याची शक्यता आहे. तिसरं आहे, पाहूयात व्हेज डाएट तोटे. व्हेज डाएटमध्ये प्रोटीनचं थोडं चॅलेंजच येतं. डाळी, शेंगदाणे, टोफू खा, पण तरीसुद्धा प्रोटीन मिळणं सोपं नाही, खास करून जर फॅट लॉससाठी कॅलरी डेफिसिटमध्ये असाल तर. दुसरा आहे तोटा व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि आयर्नची कमतरता. व्हेज डाएटमुळे काही वेळा थकवा येणं, केस गळणं, एनर्जी कमी होणं दिसून येतं. योग्य सप्लिमेंट्स किंवा नियोजनाशिवाय प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणून थोडं डाएट प्लॅन करणं गरजेचं आहे. नॉनव्हेज डाएटचे तोटे, फॅट्सचं प्रमाण. जर आपण fried chicken, butter chicken, mutton masala खात असू तर वजन वाढणार हे नक्की. प्रोटीनच्या नावाखाली फॅट आणि कॅलरी मात्र खूप जास्त जातात. पचन संबंध, जर नॉनव्हेज खाण्यामुळं पचन मंद होऊ शकतं, त्यामुळं ब्लॉटिंग, ॲसिडिटी, अपचन, कॉन्स्टिपेशन वाटू शकतं. इन्फ्लामेशनची रिस्क, प्रोसेस मीट किंवा जास्त सॅच्युरेटेड फॅट शरीरात सूज वाढवू शकतात, जे फॅट लॉससाठी वाईटच. आता शेवट पाहूया आपण सायन्स काय सांगतं किंवा स्टडीज काय म्हणतात. तर व्हेज लोकांमध्ये सरासरी बी एम आय म्हणजे वजन थोडं कमीच असतं, पण नॉनव्हेज लोकांमध्ये मसल मास जास्त असतं, हाडं थोडं नक्कीच स्ट्रॉंग असू शकतात. प्रोटीन आणि कॅलरी बॅलन्स सांभाळल्यास दोन्ही डाएटमधून फॅट लॉस शक्य आहे. एक सत्य, फॅट लॉस ही डाएट टाईपवर नाही तर डाएट प्लॅनिंगवर अवलंबून असतं. कोणता डाएट तुम्ही निवडावा तर यासाठी पाहूया आपण. व्हेज चांगला आहे जर तुम्ही नैसर्गिक हलकं जेवण पसंत करत असाल, तुम्हाला फळं भाज्या आवडत असतील, तुम्ही प्रॉपर प्लॅनिंग करून प्रोटीनचं सेवन करू शकता, तर तुम्ही नक्कीच व्हेज डाएट निवडू शकता. नॉनव्हेज चांगला आहे जर तुम्हाला प्रोटीन भरपूर आणि सहज पाहिजे आहे. तुम्ही हेल्दी नॉनव्हेज पर्याय निवडू शकता, जसं की ग्रिल्ड चिकन, उकडलेलं अंड किंवा शालो फ्राय केलेले फिश.
तसंच तुमचं डायजेशनसुद्धा चांगलं असायला हवं. पण फास्ट फूड, फ्राईड मीट, मसालेदार जेवण याने नॉनव्हेजचा फॅट लॉसचा फायदा मात्र निघून जातो. यानंतर माझा सल्ला, तुमचा डाएट कोणताही असो, कॅलरी डेफिसिट ठेवा आणि संतुलित असावा तुमचा डाएट. प्रोटीन, व्हेज असो वा नॉन व्हेज, प्रत्येक जेवणात प्रोटीन ठेवा. सुरुवात हळूवार करा. फळं, भाज्या, पाणी सगळ्यांनीच घ्या. फॅट डाएट टाळा आणि काय टिकतंय हे बघा. म्हणूनच व्हेज असो वा नॉन व्हेज, तुमचं डाएट बॅलन्स, कन्सिस्टंट आणि पोटाला झेपेल असंच असलं पाहिजे. तर मंडळी, व्हेज आणि नॉन व्हेज युद्ध इथं संपतं आणि शहाणपणाचं यश सुरू होतं. जर तुम्ही प्युअर शाकाहारी असाल तर प्रोटीन सेवनाकडे फोकस करा. नॉन व्हेजिटेरियन असाल तर कमीत कमी प्रोसेस केलेलं नॉनव्हेज घ्या व जास्तीत जास्त फायबर सोबत खा. ऐंशी टक्के व्हेज आणि वीस टक्के नॉनव्हेज हे बेस्ट कॉम्बिनेशन आहे, ज्यामुळे तुम्हाला व्हेज आणि नॉनव्हेज दोन्हीच्या तोट्यापासून तुम्ही वाचाल आणि दोन्हीच्या फायद्यांचा तुम्ही उपभोग घेऊ शकाल. त्यासोबतच तुम्ही तुमचं डाएट एन्जॉय करून हॅपी, हेल्दी आणि फिट जगू शकता. तुम्ही कोणता डाएट करता मला कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हाच व्हिडिओ तुमच्या डाएट डिबेट करणाऱ्या मित्राला शेअर करा. पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया. तोपर्यंत लक्षात ठेवा, स्वस्त राहा आणि मस्त जगा. आणि फॅट लॉस करताना सायन्स मात्र विसरू नका. डिस्क्रिप्शन चेक करायला विसरू नका. काही संबंधित व्हिडिओची लिंक शेअर केली आहे. धन्यवाद.